नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्रभेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. गांजा माल विक्री करणारे दोन आरोपी जेरबंद, 968 ग्रॅम गांजा जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणारे इसमांवर कारवाई करण्यासाठी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आलेले आहे. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज येथील अबावली कब्रस्तानचे मेन गेट समोर दर्गा कॉर्नरचे पूर्वेस माळी गल्लीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा लावून थांबले असता थोड्या वेळाने इसमनामे रियाज मेहबूब सारवान व हा ॲक्टिवा मोपेडवरून दर्गासमोरून अबावली कब्रस्तानच्या गेटजवळून येऊन थांबला व त्यानंतर थोड्या वेळाने एक इसम पिशवी घेऊन अबावली कब्रस्तानचे मेन गेट समोर येऊन रियाज सारवान याच्याशी बोलत थांबला. रियाज सारवान याने त्याच्याकडील रोख रक्कम त्यास देऊन त्याच्याकडील पिशवी घेऊन मोपेड गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवली. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे रियाज मेहबूब सारवान, वय 42, राहणार मंगल टॉकीज समोर, लोणार गल्ली, मिरज, अमन अक्रम जमादार, वय 21 वर्ष, राहणार खाजा वस्ती, मिरज अशी सांगितले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांना त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जातील गाडीच्या डिग्गीमध्ये तयार गांजा माल मिळून आला. त्याच्याकडे सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता रियाज सारवान याने सांगितले की अमन जमादार याचेकडून गांजामाल खरेदी करून तो विक्रीकरता घेऊन जाणार आहे. तसेच अमन जमादार याने सांगितले की सदरचा गांजामाल हा त्याने जयसिंगपूर येथील मोहम्मद तोहिद सिद्दीकी नावाचे इसमाकडून घेतला आहे. लागलीच सदर आरोपी व गांजामाल सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत.